हॅलो, नमस्कार मित्रांनो. जस्ट प्रत्येक जिल्हावाईज तलाठी भरतीची स्कोअर लिस्ट पडलेली आहे. ओके, आणि हा स्कोअर आफ्टर Normalization पडलेला आहे. हा स्कोअर कुठं बघायचा? तर आपल्या यूट्यूबच्या नावानं टेलिग्राम चॅनल आहे, त्या ठिकाणी मी स्टेप बाय स्टेप प्रत्येक जिल्ह्याच्या, ओके, प्रत्येक जिल्ह्याच्या स्कोअर लिस्ट मी टाकत आहे. त्यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरलेला असेल त्या जिल्ह्याची PDF download करायची आणि तिथे तुमचं नाव तुम्ही सर्च करू शकता. जसं जसं जिल्हे मी अवेलेबल होतील तसं तसं मी स्टेप बाय स्टेप टेलिग्रामला शेअर करत आहे. तर टेलिग्राम शोधायला जर अडचण येत असेल, आपल्या यूट्यूबच्या नावानं टेलिग्राम चॅनल आहे, तर ते टेलिग्राम चॅनल सर्च करा. त्या टेलिग्राम चॅनलवरती मी सगळ्या जिल्ह्याच्या PDF step by step share करत आहे. ओके, तर ऑल the best सगळ्यांना. PDF download करा. तुमचे Normalization नंतरचे मार्क जिल्हावाईज आलेले आहेत, ते बघून घ्या. उद्या डिटेलमध्ये आपण ह्याच्यावरती डिस्कशन करणार आहोत. ओके, म्हणजे प्रत्येकाचे मार्क किती असतील, काय असतील, किती वाढलेले आहेत. मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांचे मार्क हे वाढलेले दिसत आहेत. ओके, काही विद्यार्थ्यांचे कमी पण झालेले आहेत. तर Normalization नंतर आपले मार्क्स किती वाढलेले आहेत आणि कशा पद्धतीने आहेत याबद्दलचा डिटेल व्हिडिओ उद्याच्या सेशनमध्ये मी घेऊन येईन. ओके सर, सो परत एकदा बेस्ट ऑफ लक आणि भेटूयात उद्या डिटेलमध्ये. Thank you, bye.